मित्रांनो, पितृपक्षाचा सगळ्यात मोठा दिवस आता येतो आहे, तो म्हणजे 21 सप्टेंबर रविवारचा दिवस. या दिवशी आहे पितृपक्षाचा सगळ्यात मोठा दिवस म्हणजेच अमावस्याचा दिवस, सर्वपित्री अमावस्याचा दिवस. प्रत्येक तिथीला पितृंना तर्पण केले जाते, घास टाकला जातो. परंतु तिथी चुकली असेल किंवा तिथी माहीत नसेल तर सर्वपित्री असते, म्हणजे सर्व पित्रांचीही अमावस्या असते. आणि या दिवशी सर्व पित्र, काका, बाबा, आजी, आजोबा जेही असतील ते येतात, घास खातात आणि आशीर्वाद देतात. जर ते रुष्ट झाले तर पितृदोष सुद्धा लावून जातात. म्हणून त्यांना आनंदी करणे, समृद्ध करणे ही आपलं काम आहे. म्हणून मित्रांनो, 21 सप्टेंबर रविवारच्या दिवशी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची जोही तुम्ही जसंही दरवर्षी करत असाल त्याप्रमाणेच तुम्ही श्राद्ध करावं, पण त्यासोबत तुम्ही हे 4 नैवेद्य नक्की काढावेत. तुम्ही जेही स्वयंपाक केला असेल, तुम्ही